Baby Shakuntala जन्म 17 नोव्हेंबर 1932, मृत्यू 18 जानेवारी 2015. अभिनय ही केवळ कला नाही, तर ती एक जीवनाची कथा असते. काही कलाकार केवळ रंगमंचावर किंवा कॅमेऱ्यांसमोर नतमस्तक होत नाहीत, तर ते त्या भूमिकेतून एकाच वेळी जीवनाच्या कडवट सत्याचे दर्शन घडवतात. बेबी शकुंतला यांची यात्रा अशीच एक अद्वितीय, कष्टपूर्ण आणि प्रेरणादायक आहे. एका अशा काळात जेव्हा सिनेमाच्या दुनियेत स्त्रियांची भूमिका केवळ पारंपरिक आणि साध्या असायच्या, तेव्हा बेबी शकुंतला यांनी अभिनयाच्या प्रत्येक धाग्यातून कलेला एक नवा आयाम दिला. त्या काळात ज्या अभिनयाच्या भूमिकांमध्ये भावनांचा गहिरा नायकत्व होता, त्या भूमिकांमध्ये बेबी शकुंतला यांनी नवा रंग भरला. त्यांच्या अभिनयाच्या कलेची गोडी त्या काळातील सामाजिक परिस्थितीशी तडजोड करूनही त्यांनी ज्या प्रकारे प्रेम, संघर्ष आणि मानवी संबंधांवरील खोली दाखवली, त्यांनी आजही अनेकांना प्रेरणा दिली आहे. त्यांच्या कार्याच्या प्रत्येक पावलात मेहनत आणि सच्चेपणा दिसतो. चित्रपटसृष्टीच्या प्रारंभीच्या कालखंडात स्त्रियांना अभिनयाच्या क्षेत्रात येण्यासाठी प्रतिकूल आणि आव्हानात्मक वातावरण असताना बेबी शकुंतला यांनी वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी रुपेरी पडद्यावर पदार्पण केले. प्रभात निर्मित 10 वाजता या चित्रपटातून बेबी शकुंतला यांनी चित्रपटसृष्टीतल्या कारकिर्दीचा शुभारंभ केला, तोही अगदी योगायोगाने. त्यांच्या वडिलांची प्रिंटिंग प्रेस होती आणि आई प्रभातच्या मालकांपैकी एक विष्णुपंत दामले यांच्या नात्यातील होती. प्रभात कंपनी कोल्हापूरहून पुण्यात स्थलांतरित झाल्यानंतर त्यांनी अत्यंत दर्जेदार मराठी, हिंदी चित्रपट निर्माण करण्यास प्रारंभ केला. प्रभातची तुतारी चित्रपटसृष्टीत निनादू लागली. रसिकांनी सुद्धा प्रभातच्या चित्रपटांना उत्तम प्रतिसाद दिला. सामाजिक, पौराणिक विषय, उत्तम तंत्रज्ञान, कथा, पटकथा, संवाद, गीतरचना, संगीत, ध्वनिमुद्रण, अभिनेते, छायाचित्रण, दिग्दर्शन, वितरण या चित्रपटाविषयी प्रत्येक विभागात प्रभातचा दर्जा उत्तम होता. प्रभात हे चित्रनिर्मितीचे जणू विद्यापीठच होते. अशा ठिकाणी वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी काम करण्याची संधी मिळणे ही किती अपूर्वाईची गोष्ट. शकुंतला त्यावेळी खरोखरच बेबी होत्या. अतिशय बोलके डोळे, गोड बोलणे, भावनेनुसार चेहऱ्यावर बदलणारे भाव आणि कोणालाही आवडेल असं लोभस रूप. प्रभातने आपल्यावर दाखवलेला विश्वास बेबी शकुंतलेने सार्थ ठरवला आणि 10 वाजता हा चित्रपट यशस्वी ठरला. तारामती, बच्चों का खेल, अबोली, शारदा, मायबहिणी, अखेर जमलं, मी दारू सोडली, पिया मिलन, छत्रपती शिवाजी, बिराज बहू, फरेब अशा चित्रपटातील त्यांच्या भूमिका लक्षणीय ठरल्या. भालजी पेंढारकर, बिमल रॉय, अनंत माने, BR Chopra यांच्यासारख्या दिग्दर्शकांनी आपल्या चित्रपटात बेबी शकुंतला यांना दिलेली संधी त्यांच्यातील अभिनय क्षमतेचा सन्मान करणारी होती. बेबी शकुंतला यांचा अभिनय म्हणजे केवळ भूमिका साकारणे नाही, तर त्या भूमिकेत आत्मा वाहून घेणं.
अभिनयाच्या क्षेत्रात त्यांनी घेतलेले प्रत्येक पाऊल हे केवळ व्यावसायिक यशाची कहाणी नाही, तर ती त्यांनी कलेसाठी असलेली निष्ठा, संघर्ष आणि प्रेमाची गाथा आहे. त्या काळातील सिनेमांना लवकर ओळखल्या जाणाऱ्या ठराविक धाटणीच्या, कधी चुकीच्या म्हणून मोजल्या जाणाऱ्या भूमिकांमध्ये आपल्या प्रगल्भ अभिनयाच्या कलेने आणि अविस्मरणीय संवादाने बेबी शकुंतला यांनी एक वेगळेच वर्तुळ निर्माण केले. 10 वाजता आणि रामशास्त्री या दोन्ही चित्रपटातील त्यांच्या भूमिका या दृष्टीने लक्षणीय आहेत. 10 वाजतामध्ये एक छोटासाच प्रसंग आहे. मोठा भाऊ दादा विमनस्क आहे, त्याला जेवायला घेऊन ये असं आई मुलीला सांगते. मला भूक नाही असं दादा सांगतो, तेव्हा त्याला हाताला धरून घेऊन ये असं आई फरमावते. हे असे हेलपाटे घालताना बेबी शकुंतला यांनी आपल्या दोन वेण्या ज्या पद्धतीने सहजपणे पुढे मागे केल्या त्याला तोड नाही. ज्या कल्पकतेने दिग्दर्शकाने त्यांच्याकडून हे करून घेतलं त्या दिग्दर्शकाला आणि ज्या सहजतेनं बेबी शकुंतला यांनी ते केलं, वास्तविक मराठी चित्रपटापेक्षा सुद्धा त्यांच्या भूमिका असलेल्या हिंदी चित्रपटांची संख्या अधिक, म्हणजे जवळजवळ 40च्या घरात आहे. रामशास्त्री 1942, तारामती बचपन 1949, बच्चों का खेल 1946, मोती 1947, शिकायत 1948, BR Biraj Bahu 1954, झमेला 1953, जय महालक्ष्मी 1951, मालती माधव असे अनेक हिंदी चित्रपट त्यांच्या नावावर आहेत. त्यातील 14 चित्रपटांनी रौप्य महोत्सव साजरा केला आहे. किशोर साहू, केदार शर्मा, BR Chopra असे दिग्दर्शक त्यांना लाभले. हिंदी चित्रपटसृष्टीतील सौंदर्याची अनभिषिक्त साम्राज्ञी मधुबाला ही बेबी शकुंतला यांची घट्ट मैत्रीण होती. त्यांनी राम मराठे यांच्याकडून गायनाचे आणि गुरु पार्वती कुमार यांच्याकडून नृत्याचे धडे गिरवले. प्रत्येक कलाकाराची जीवन कहाणी त्याच्या कलेतूनच अधिक स्पष्ट होते अशी भावना बेबी शकुंतला यांनी आपल्या कलेतून प्रकट केली. अभिनयाच्या क्षेत्रात त्यांनी ज्या प्रकारे आपल्या स्थानाची स्थापना केली, त्यांनी त्या काळच्या पारंपरिक भूमिकांच्या गेटवे पार केल्या. त्यांचे अभिनय फक्त अभिनय नव्हते, तर जीवनातील वेदना, आनंद, सत्यता यांचे प्रकटीकरण होते. त्यांना त्यांच्या चित्रपटातील यशस्वी कारकिर्दीबद्दल प्रभात पुरस्कार, महाराष्ट्र राज्य पुरस्कार, शाहू मोडक पुरस्कार, कोल्हापूरचा करवीर गौरव पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार असे अनेक पुरस्कार प्राप्त झाले. खानदानी सौंदर्य, केतकी वर्ण, नाजूक जीवणी, मध्यम सडसडीत बांधा, तलम नेटक्या निवडक फिकट रंगाच्या साड्या, दोन्ही खांद्यावर लपेटून घेतलेला घरंदाज पदर, मंदस्मित आणि सहज सुंदर अभिनय आणि खाजगी जीवनात अत्यंत सौहार्दपूर्ण वागणूक या अनेक गुणांमुळे बेबी शकुंतला लोकप्रिय झाल्या होत्या. बेबी शकुंतला यांच्या अभिनयाच्या शाश्वत छापीची ही एक ओळ आहे जी कधीही काळाच्या गडद धुंदीत हरवणार नाही. त्या नवरंगमंचावर चमकल्या तरी त्यांचं दिल दिलांमध्ये एक वेगळाच ठाव घेत राहिलं.
प्रत्येक भूमिका, प्रत्येक दृश्य आणि प्रत्येक संवादात त्यांनी असं काही खास सांगितलंय की ते सदैव लक्षात राहील. त्यांच्या अभिनयाच्या प्रत्येक अंशात एक गहन विचार, एक संवेदनशीलता आणि एक सशक्त व्यक्तिमत्व आहे, जे फक्त सिनेमापर्यंत मर्यादित नाही, तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लागू होतं. ज्येष्ठ अभिनेत्री बेबी शकुंतला यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन.